ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विद्यार्थ्यांनी जिद्द ठेवली पाहिजे, नकारात्मक भूमिका न ठेवता सकारात्मक भूमिका ठेवली पाहिजे, असं मत माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी कल्याणमध्ये व्यक्त केलंय. कपिल पाटील फाउंडेशन व भाजपा कल्याण पश्चिम यांच्या वतीने कल्याण परिसरातील 10वी व 12वीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन कल्याण येथील आचार्य अत्रे रंगमंदिरात करण्यात आलं होतं. यावेळी कपिल पाटील बोलत होते. उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितलं की ज्या विद्यार्थ्यांना 90% पेक्षा जास्त गुण मिळाले ते मेडिकलला, इंजिनिअरिंगला प्रवेश घेणार आहेत, परंतु ज्यांना 60% गुण मिळाले आहेत त्या विद्यार्थ्यांनी देखील कमी न समजता पुढे MPSC, UPSCच्या परीक्षा देऊन कलेक्टर होऊ शकतात, असं कपिल पाटील यांनी विद्यार्थ्यांना सांगितलंय. यावेळी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, भाजपा शहर अध्यक्ष वरुण पाटील, प्रेमनाथ म्हात्रे, अर्जुन म्हात्रे, अर्जुन भोईर, शक्तिवान भोईर, डॉक्टर राजू राम, उपेक्षा भोईर, वैशाली पाटील, ज्योती भोईर आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम आणि मांडा टिटवाळा आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने 10वी आणि 12वीमध्ये विशेष गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा संपन्न होत आहे.
Saima Mali 86%. Viraj Darekar 85.70.
निश्चितपणाने अभिमानाची गोष्ट आहे. इथलीच एक विवाह म्हणून मुलगी 10वीला 98.99.60% मार्क्स मिळून कल्याणमध्ये एक नंबर आलेली आहे. आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या मुलामुलींमध्ये इतकी प्रचंड क्षमता आहे. जेव्हा बदलापूरचा कार्यक्रम झाला, बदलापूरची एक पूर्वा शिर्के म्हणून मुलगी आहे, 10वीला 100% गुण मिळालेले आहे आणि एवढ्या क्षमतेचे विद्यार्थी आपल्याकडे आहेत, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, योग्य दिशेने त्यांचं करिअर गेलं पाहिजे. याच्यासाठी कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टीने पुढाकार घेऊन अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक आणले होते.
Gaurav Gude 87%. Aditi Joshi.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये कल्याण शहराचं नावलौकिक वाढावं म्हणून
Yash
IAS, IPS आपले मुलं मुली होऊन कल्याण शहराच्या नावलौकिकामध्ये निश्चितपणाने भर घालतील अशा प्रकारची कामगिरी त्यांच्याकडनं व्हावी याच्यासाठी त्यांना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देण्याचं काम आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेला आहे.
Sharma 77.53. Himanshi Agarwal 89.67. Krupa Patil 89.50. Preeti Kohli 89.40.
अनेक मुलांनी सांगितलं की आम्हाला डॉक्टर व्हायचं आहे.
Muskan Gupta 89%.
एक नंबर आलेली जी मुलगी आहे विभा, तिनेही सांगितलं मला डॉक्टर व्हायचं आहे. खऱ्या अर्थाने ह्या शहराला लाभलेला एक वारसा आहे.
Atharva Sawant.
आपल्या देशातली पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी ह्या शहरातल्या असल्यामुळे कदाचित त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपल्याकडच्या मुलींना हे वाटत असावं की आम्ही डॉक्टर व्हावं, आम्ही त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
प्रत्येक कार्यकर्त्याला संधी द्या, प्रत्येक कार्यकर्त्याला संधी द्या. Aishwarya Pingale 88.50. Prerna Dalvi 87.83.
पण इंजिनियर डॉक्टर झाल्यानंतरही UPSC करता येते, त्या क्षेत्राकडेही मुलांनी वळावं म्हणून आजच नाही तर यानंतरही असं करिअर मार्गदर्शनाचे शिबिर राज्य सरकार कौशल्य विकासच्या माध्यमातून हे अशा प्रकारचे मार्गदर्शन करतच असते.
Chhaya Shinde 87.67. Priya Kothari 87.17. Sera Vislam.
पण कपिल पाटील फाउंडेशन ही
हा, त्रिशा सोनावणे यांनी विशेष कौतुक करायचे.
वडीलकीच्या भावनेने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नेहमीच त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहून त्यांना मार्गदर्शन करत राहील.
त्रिशा कृपया मंचावर यायचे. त्रिशानी, त्रिशा सोनावणे यांचं आपण विशेष कौतुक करणार आहोत.
काही अडीअडचणी असतील तर त्याच्यासाठीही त्या अडीअडचणींनाही मदतरूप होण्याचं काम कपिल पाटील फाउंडेशन निश्चितपणाने करेल, अशा प्रकारचा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिलेला आहे.
Seema Wilson 86.53. Nilakshi Patil 86.50.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.